नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. केल्याने होत आहे रे अधिक केल्याची पाहिजे, ही पंक्ती आपण ऐकली आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी तालुक्यात आरोस धनगर ना वाडी नावाची एक शाळा आहे की जी शाळा अतिशय दुर्गम भागात आहे, ज्या शाळेला जाण्यासाठी वाट सुद्धा नाहीये. मात्र त्या शाळेतील उपक्रमशील शिक्षक विशाल मोहिते आणि अविनाश जाधव या दोघांनी शाळेचा कायापालट केला आहे, तो शैक्षणिक उठावातून. नेमकी शाळा कशी आहे, शाळेचं बाह्यरूप कशा पद्धतीने बदललेलं आहे, आता आपण त्या शाळेला भेट देणार आहोत आणि कशा पद्धतीने त्या शाळेचं रूप बदललेलं आहे. गट शिक्षणाधिकारी, काही शिक्षक यांनी त्या शाळेला भेट दिलेली आहे. आपण सुद्धा त्या शाळेचं रूप कशा पद्धतीने बदललेलं आहे ते पाहूयात. चला, आता आपण आरोस धनगरवाडी या शाळेजवळ आलेलो आहे. येताना तुम्ही या शाळेचा मार्ग पाहिला, रस्ता पाहिला. अतिशय दुर्गम ही शाळा आहे. पावसाळ्यात तर या शाळेकडे येताना प्रचंड त्रास होतो, तरी सुद्धा इथले हे दोन शिक्षक यांनी इथल्या शाळेचा कायापालट केलेला आहे. अ, भिंती बोलक्या केलेल्या आहेत, त्याच पद्धतीने डिजिटल फलक लावलेले आहेत, अ, नेट सुद्धा या ठिकाणी लावलेला आहे. अतिशय अ, बदलतं स्वरूप आपल्याला या शाळेचं पाहायला मिळतं आणि म्हणूनच या शाळेला अ, आवर्जून गटशिक्षण अधिकारी यांनी भेट दिलेली आहे. त्याच पद्धतीने काही अ, वरिष्ठ शिक्षक यांनी सुद्धा या ठिकाणी या शाळेला भेट दिलेली आहे. आपल्यासोबत हे दोन स्वतः शिक्षक आहेत, मुख्याध्यापक विशाल मोहिते सर आहेत, सर अविनाश जाधव आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत कशा पद्धतीने त्यांनी या संपूर्ण शाळेचं कायापालट केलेला आहे. अ, खरं तर तुमची निवड या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये झालेली होती आणि अशी वेळ होती की तुम्ही जॉईन सुद्धा करणार नव्हता, कारण त्या ठिकाणी अतिशय दुर्गम शाळा तुम्हाला मिळालेली होती आणि तुम्ही ही शाळा जॉईन करणार नव्हता, मात्र तुम्ही ती शाळा जॉईन केली आणि खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं शाळेचं स्वरूप बदललेलं आहे. काय सांगाल?
Thanks sir. सुरुवातीला तुम्ही आमच्या शाळेला भेट दिला त्याबद्दल मनापासून आभारी आहोत. शाळा दुर्गम होती. ज्या वेळेला मी स्वतः त्या त्याबद्दल ऐकलो होतो त्यावेळेला जी ज्या वेळेला मला ती शाळा मिळाली त्याच वेळेला मी माघार गेलतो. सांगली जिल्हा माझं गाव आहे, माझी अकॅडमी होती. पण त्यानंतरनं काही गुरुजनांनी सांगितलं समजावून की तुम्ही पुन्हा एकदा जॉईन व्हा तिथं आणि खूप काही करण्यासारखं आहे. आणि त्यानुसार ज्यावेळेला इथं मी आलो त्यानंतर आमचे केंद्र प्रमुख ठाकूर सर, त्याचबरोबर माजी मुख्याध्यापक उमेश मुरकुटे सर या दोघांनीही मला समजावून सांगितलं की सर तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला खूप काही वाव आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेचं गिरोबा केंद्रातील ज्या वेळेला गॅदरिंग होतं त्यावेळेला आमच्या केंद्र प्रमुखांनी आमच्या शाळेला एक हजार रुपये देणगी दिली.
हीच गोष्ट ज्या वेळेला आमच्या वाडीतील लोकांना लोकांना समजली त्यावेळेला त्यावेळेला वाडीतील लोकांनी ठरवले की आज आतापासून आपल्याला काहीतरी शाळेमध्ये बदल करायचा आहे. मग त्या मग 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 त्या त्यानंतर ना त्या वाडीतील लोकांनी सुरुवातीला सेनेटचा विषय काढलेत. भिंत बांधण्यासारखी आमच्या वाडीची परिस्थिती नाही, त्यामुळे सेडनेट बांधलं. त्याचबरोबर आम्ही झेंडे लावलेत. त्याचबरोबर श्रीकांत येडगे या व्यक्तीनं, म्हणजे शाळेचा माजी विद्यार्थी, त्यांनी देखील शाळेला चौदा हजार रुपयाचं डिजिटल दिलं. आणि या सर्व गोष्टी करताना त्याचबरोबर आमच्या शाळेचे उपाध्यक्ष यांनी देखील आम्हाला पाण्याची टाकी दिली. सेडनेटचा खर्च पालकांनी दिला, झेंडे अध्यक्ष अध्यक्ष मॅडमनी दिलीत. त्याचबरोबर माझे जे सहाय्यक शिक्षक आहेत, जे अविनाश जाधव सर, त्यांनी कामगिरी असून देखील कधीच कधीच शाळेला किंवा मला किंवा माझ्या विद्यार्थ्यांना जाणवून दिलं दिलं नाही की बाबा मी कामगिरी शिक्षक आहे. त्यांनी स्वतःहून शाळेमध्ये काय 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 बदल करायला पाहिजेत त्यांनी प्रत्येक वेळेला सांगितलं. हीच गोष्ट शाळेच्या माजी विद्यार्थ्यांना देखील आवडली आणि त्यांनी स्वतःहून शाळेसाठी आम्हाला साऊंड सिस्टीम दिली. म्हणजे सकाळी शाळा चालू होताना की समूहगीत, त्याचबरोबर प्रार्थना त्या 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 साऊंड सिस्टीमवर लावल्यावर की बऱ्यापैकी पालकांना पण वेगळं वाटेल आणि या उद्देशाने आम्ही ही शाळेमध्ये बदल केलेला आहे.
शाळेचं बाह्यरूप जे आहे ते बदललेलं आहे आणि एक वातावरण निर्मिती तुम्ही केलेली आहे, त्यामुळे एक सकारात्मक वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. मुलांचा कसा प्रतिसाद सध्या मिळतोय तुम्हाला?
आज खरोखर मला आनंद आहे की जे काही आम्ही बदल केला त्यानंतर ना आज आमच्या शाळेचा जो प्रेझेंटीचा हे आहे तो तेरापैकी तेरा विद्यार्थी असतात. अगोदर विद्यार्थ्याला घरी कधीतरी जायला लागायचं, पण आज ती गोष्ट करावी लागत नाही. त्याचबरोबर एखाद्या विद्यार्थ्यांना अभ्यास केला की नाही हे बघण्यासाठी मी आणि माझे सहाय्यक शिक्षक घरा घरापर्यंत जातोय. त्याचबरोबर त्याच पद्धतीनं ज्या वेळेला आम्हाला सव्वीस जानेवारीची तयारी करायची होती त्यावेळेला अविनाश जाधव सरांनी स्वतः लेझिम लेझिमची लेझिमची तयारी करून घेतली. त्याचबरोबर रात्री सात आठ वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबून डिजिटलची व्यवस्था व्यवस्था केली आणि आजपर्यंतचा सर्वोत्तम सव्वीस जानेवारीचा धनगरवाडीचा कार्यक्रम पालकांच्या आशीर्वादानं, विद्यार्थ्यांच्या मदतीनं आम्ही पार पाडलेला आहे.
अच्छा, आपल्यासोबत अ, सहाय्यक शिक्षक अ, अविनाश जाधव आहेत. अ, तुम्ही त्या ठिकाणी कामगिरीवर आहात, तरी सुद्धा अ- अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही काम करताय. अ, काय बदल जाणवला तुम्हाला इतर अ, ठिकाणी काम करताना, इथं काम करताना?
पहिले तर मी सांगेन की तिथे धनगरवाडीमध्ये मी कामगिरी म्हणून शिक्षक आहे, परंतु मी दिवाळीच्या आसपास तिथे गेला असेल त्यावेळेस बघितलं तर तिथे शाळेसारखं वातावरण वाटत नव्हतं. मला मुख्याध्यापक विशाल सरांनी सांगितलं की आपल्याला इथलं वातावरण बदलायचं आहे. मग मी पण विचार केला की त्यांना साथ दिली पाहिजे. मी एवढंच केलं की विशाल सर जसे सांगत होते किंवा मग माझ्या मनातील क्लुप्त्या हे वेगवेगळ्या लढवून आम्ही ते इथपर्यंत आतापर्यंत प्रवास केलेला आहे आणि तो बऱ्यापैकी बदल झालेला आहे. पहिल्यांदा पहिले कसं मुलं कोणी एक गैरहजर असायचा, दुसरा गैरहजर असायचा, पण आता त्यांना सांगायला लागत नाही. आम्ही जाण्या अगोदर ती मुलं सगळी हजर असतात आणि काहीतरी पुस्तक उघडून किंवा मग पाढे पाठ करत असतात. हा आता तरी सध्या तरी बदल आम्हाला चांगल्या प्रकारे जाणवला.
खरं तर आपण पाहिलं की अतिशय दुर्गम शाळेमध्ये शाळेचं स्वरूप जे आहे, रूप जे आहे ते बदललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांची गोडी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. असे शिक्षक की जे शिक्षक त्या शाळेवर हजर व्हायलाही तयार नव्हते, मात्र त्यांना काही शिक्षकांनी समजावून सांगितलं आणि ते त्या ठिकाणी हजर झाले. मात्र अशा पद्धतीने आज अतिशय गोडीने त्या ठिकाणी ते काम करताना आपण पाहतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.